आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
व्हिजन असलेला नेता म्हणून नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघात किशोरभाई जैन यांना पसंती. किशोरभाई जैन व समृद्धीताई कोळी यांच्या जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचाराचा धडाका. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांच्या गरजा ओळखून आम्ही विकासाचे ठोस नियोजन केले आहे. युवकांना स्थानिक पातळीवरच स्वावलंबी बनवण्याचा माझा नेहमीच मानस असतो. प्रचारादरम्यान मिळणारा मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता विजयाचा पूर्ण विश्वास किशोरभाई जैन यांनी नागोठणे केएमजी विभागात मराठा आळीतील श्री कानिफनाथ मंदिरासमोर संपन्न झालेल्या कॉर्नर सभेत व्यक्त केला. यावेळी किशोरभाई जैन यांच्या समवेत ग्रामपंचायत नागोठणे सरपंच सौ सुप्रिया संजय महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके, नरेंद्र शेठ जैन, शिवराम भाऊ शिंदे, संजय भोसले, डॉक्टर मिलिंद धात्रक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नागोठणे विभाग अध्यक्ष संतोष कोळी, विलासदादा चौलकर, श्रेयाताई कुंटे, मोहन नागोठणेकर, सुनील लाड, आनंद लाड, श्रेयश कामथे, प्रकाश जैन, अमृता महाडिक, भाविका गिजे, प्रकाश कांबळे, चंद्रकांत गायकवाड, लियाकत कडवेकर, खांडेकर गुरुजी, संतोष नागोठणेकर, सचिन शेठ मोदी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष तसेच शेतकरी कामगार पक्ष या युतीतील सर्वच नेते उतरले आहेत. व्हिजन असलेला नेता म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे राहणार आहोत, असा विश्वास पदाधिकाऱ्यांकडून यावेळी व्यक्त करण्यात आला. दरम्यान लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास किशोरभाई जैन यांनी यावेळी व्यक्त केला. तर या ठिकाणी आपल्याला नियोजनबद्ध विकास करायचा आहे, जिल्ह्याला आदर्श ठरेल असे काम आपल्याला करायचे आहे, या दृष्टीने माझी पुढील वाटचाल असणार आहे, असा विश्वास यावेळी किशोरभाई जैन यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्रकाश कांबळे, सुनील लाड, आनंद लाड, श्रेया कुंटे, सुरेश कामथे, लियाकत कडवेकर, रुपेश नागोठणेकर, प्रतिभा वाडेकर, नरेंद्र शेठ जैन, विलासदादा चौलकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश घाग व प्रमोद नागोठणेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन मोहन नागोठणेकर यांनी केले, तर प्रास्ताविक प्रकाश कांबळे यांनी केले.
आणि माहितगार लोकांच्या ऐकण्या सांगण्यावरून आणि ऐकण्यावरून आमच्यासारख्या युवकांना सुद्धा स्फूर्ती आहे की त्यांच्या पस्तीस ते चाळीस वर्षांच्या या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांनी हा नागोठणे गावासहित संपूर्ण सुकेळीपासून त्याच्या शेतपळसपर्यंत, म्हणजे हा जिल्हा परिषदेच्या संपूर्ण वाड्या वस्त्या आणि गावामध्ये असं कुठलं गाव नसेल त्या गावामध्ये श्री किशोर शेठ जैन यांचं नाव नसेल. त्यांनी अनेक जिल्हा परिषद सदस्य असू द्या, त्यांनी
भारत माता की.
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका संदर्भात आज आपल्या वार्ड नंबर चार व के एम जी विभागातील एक आपली छोटीखानी सभा आज आमच्या मराठाई कानिफनाथ मंदिराच्या समोर आयोजित केलेली आहे. त्या.
काय म्हणता? हो. रायगड जिल्हा परिषद आणि रोहा पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि हा प्रचार जवळपास अंतिम टप्प्यात आला असताना या रायगड जिल्हा परिषदेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला जो एकोणचाळीस गट आहे, या गटाचे उमेदवार श्री किशोर शेठ जैन आणि आपला जो सत्याहत्तर गट आहे रोहा पंचायत समितीचा, त्याचे उमेदवार आहेत सौ समृद्धी संतोष कोळी. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने.
नगरीत आपल्याला मिळालेलं आहे. आणि या भाईंविषयी बोलायचं म्हटलं तर भाईंनी शिक्षण क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात सर्व भाईंचा शंभर टक्के मोलाचा वाटा असतो. भाई भाई भाईंच्या बाबतीत म्हणायचं झालं तर भाई ऐंशी टक्के समाजकारण करतात, वीस टक्के राजकारण करतात. आणि वीस टक्के राजकारण करत असताना विरोधकांचा सुद्धा कोणताही काम असू दे, आमच्या सरपंच मॅडम असतील, ग्रामपंचायतमध्ये कोणताही काम असू दे, पहिले विरोधकाचं काम होतो आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा जवळ ठेवतात.
परिषदेच्या येऊ घातलेल्या निवडणुकांच्या प्रचारासाठी सारेजण जमलो आहोत आणि या प्रचाराचं या प्रचाराचं आपली आज जी सभा आहे ही सभा खऱ्या अर्थाने मी म्हणेन की आपल्या नागोठण्याच्या विकासासाठी आपण जी घेतलेली सभा आहे की यामध्ये आपण जे उमेदवार निवडून देणार आहोत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार किशोरभाई जैन व समृद्ध पंचायत समितीच्या उमेदवार समृद्धीताई कोळी यांना निवडून देण्यासाठी आपण सारेजण जमलो आहोत आणि यांची निशाणी.
निवडणुकी हा निमित्त आहे, पण ईश्वराच्या मनात होतं की नागोठण्याच्या सगळ्या गावामध्ये, मतदारसंघामध्ये भावाभावाचे वाद, काका पुतण्याचे वाद, घरात तीन तीन वेगळे वेगळे पक्ष, सगळ्यांची ससे ओलपट होत होती.
आणि मी सुद्धा ठरवलं, त्या ठिकाणी लोकसभेमध्ये तटकरे साहेब भारतीय जनता पक्षाच्या साथीने रायगड जिल्ह्याचे खासदार झाले तेव्हाही मी बाजूला होतो. या पेण विधानसभा सभेचे आमदार रविशेठ पाटील हे आमदार झाले तेव्हाही राष्ट्रवादी पक्ष भारतीय जनता पक्ष एकत्र होता. ते आमदार झाल्याने मी विरोधात होतो. त्याच्यानंतर या विधानसभे मतदारसंघाचे माजी आमदार धैर्यशील दादा पाटील हे सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून राज्यसभेचे खासदार झाले. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्या सगळ्या एरियामध्ये मीच एकटा विरोधक होतो. म्हणजे अनेक वर्ष संघर्ष केलेले भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणजेच धैर्यशील दादा रविशेठचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणजेच नरेंद्र शेठ, बाईसाहेब टक्के, शिवराम शिंदे साहेब हे सर्व कार्यकर्ते अनेक वर्ष संघर्ष केला त्यांनी. आणि या दोन्ही निवडणुकीमध्ये मी पाहिलं की पक्षाचा आदेश मानून खासदार केलंय त्यांनी चांगलं काम केलं एकमेकांचं, आमदार केलंय त्यांनी चांगलं काम केलं एकमेकांचं. आता जिल्हा परिषदची निवडणूक लागणार होती, थोडा अवधी होता. माझ्यासोबतचे सर्व सहकारी यांच्याशी माझी चर्चा होत होती, साहेब काय करायचं, कसं करायचं, मतदानामध्ये आपल्या घट होत चालली आहे, तुमचे व्हिजन सक्सेस होत नाही आहे, सत्तेमध्ये आपण नाही आहोत. ह्या सगळ्या चर्चा जवळजवळ सहा महिने वर्षभर सुरू होत्या. भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा असा एक वारा होता. ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांचा वारा होता की शिंदे गटामध्ये प्रवेश करावा. या दोघांचेच विषय आमच्या मनामध्ये होते. आमच्या मनामध्ये संघर्ष एवढा झालेला होता तीस वर्ष की राष्ट्रवादीचं नाव आमच्या मनामध्ये नव्हतं. राष्ट्रवादी आणि किशोर जैन एकत्र येईल हे किशोर जैनचे पण स्वप्नात नव्हतं, परंतु ईश्वराच्या मनात काहीतरी वेगळं होतं. या राजकीय घडामोडीमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ सगळे नेते या मतदारसंघातले यांनी अनेक वर्ष संघर्ष केला, राष्ट्रवादी पक्ष उभा केला.
ही संपूर्ण मंडळी आणि तटकरे साहेबांमध्ये माझ्याबद्दल असलेलं प्रेम, माझ्याबद्दल म्हणजे आम्ही संघर्ष जो करायचो राजकीय, तो अगदी टोकाला जाऊन असायचा, राजकीय असायचा तो, कुठल्या वैयक्तिक नसायचा, पण टोकाला जाऊन असायचा. आणि त्यांनी सुद्धा जाहीररित्या ते सांगितले, आम्ही भाऊ भाऊ असलो तरी मी माझ्या पक्षाशी निष्ठावंत, नरेंद्र शेठ नरेंद्र शेठच्या पक्षाशी निष्ठावंत.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.